नमस्कार मित्र मैत्रीनिंनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तुमच्या घरी तुळस आहे का घरात सुख समृद्धी संपत्ती आणि ऊर्जा आणणार ही तुळस नक्की तुळस असावी की तुळस या दोघांमधील तुळस या दोघांमधील फरक काय आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कोणती तुळस घरात लावणं सर्वात शुभ असतं आणि ती कोणत्या दिवशी लावावी एवढंच नाही तर तुळशी विवाह केला जातो तेव्हा ती राम तुळस असावी का श्याम तुळस याबद्दल आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वादही मिळेल हिंदू धर्मात तुळशीला केवळ एक रोपट नव्हे तर साक्षात देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं घराच्या अंगणात किंवा दाराशी असलेल्या तुळशीमध्ये दे, देवी लक्ष्मी वास करते ज्यामुळे घरात सुख समृद्धी संपत्ती आणि सकारात्मक ऊर्जेचा संसार राहतो आपल्या शास्त्रातही तुळशीचं महत्व खूप मोठं सांगितलंय स्कंद पुराणातही तुळशीविषयी सुंदर श्लोक सांगितलाय ज्याचा अर्थ ज्या घरात नियमित तुळशीचे पूजन केले जाते त्या घरातील सदस्य कमी आजारी पडतात तुळशीची केवळ धार्मिकच नव्हे तर आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत गुणकारी आहे तिची मुळं खोड पान याचा सर्व भाग उपयुक्त असतो अनेक घरांमध्ये तुळस असते पण लोकांना रामा तुळस आणि श्यामा तुळशीतील नेमका फरक आणि त्यांना कधी लावावं याबद्दल संपूर्ण माहिती नसते आपल्याला तुळशी तुळशीची दोन प्रकार माहीत आहेत ती म्हणजे रामा तुळस आणि श्यामा तुळस सर्वसाधारणपणे तुळशीसह श्रीकृष्ण तुळस लक्ष्मी तुळस श्वेत तुळस भूत भू तुळस रक्त तुळस वन तुळस नील तुळस आणि ज्ञान तुळस असे काही तुळशीचे मुख्य प्रकार आहेत तुळशीच्या प्रत्येक प्रकाराचे वेगवेगळे गुणधर्म आहेत आणि विशेष गुणधर्म आहेत मात्र यातील राम तुळस आणि तुळस हे प्रकार श्यामा तुळस हे प्रकार अत्यंत शुभ मानले जातात आता रामा तुळशीविषयी बोलायचं झालं तर रामा तुळशीच्या पानांचा रंग हिरवा किंवा पोपटी असतो या तुळशीची पानं चवीला गोड असतात ही तुळस प्रभू श्रीरामचंद्रांना प्रिय असल्या असल्याचं मानलं जातं म्हणूनच तिला राम तुळस असं नाव मिना मिळालंय तर श्यामा तुळशीची पानं गडद हिरव्या किंवा जांभळ्या रंगाची असतात आणि चवीला तुळने गोडसर असतात हिंदू पुराणानुसार श्रीकृष्णाला प्रिय असल्यानं या तुळशीला श्यामा असं नाव देण्यात आलंय जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की श्रीकृष्णाचा रंग सावळा आहे अगदी त्याचप्रमाणे या तुळशीचा रंगही गडद जांभळा आपल्याला पाहायला मिळतो आता सर्वात महत्वाचा प्रश्न कोणती तुळस घरात लावावी सत्यनारायणाच्या लावावी आता रामा आणि श्याम तुळशीतील एक मुख्य फरक म्हणजेच सत्यनारायणाच्या रामा तुळशीला प्राधान्य दिलं जातं दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे वाढ रामा तुळशी वृंदावनात म्हणजे एका कुंडीतही उत्तम वाढते तर श्यामा तुळशीच्या वाढीसाठी गावासारखी मोठी जागा हवी असते घे थेट जमिनीत लाव लागवड केल्यास श्याम तुळशीची वाढ चांगली होते त्यामुळे तुम्ही लागवडीसाठी तुळस घेतल्यास हिरव्या पानाची रामतुस निवड निवडावी ती घराच्या कुंडीत किंवा वृंदावनातही व्यवस्थित वाढेल आता तुळशीच्या लागवडीचे काही शुभ मुहूर्त आणि नियमसुद्धा पाळणं अत्यंत आवश्यक मानलं जातं धार्मिक ग्रंथात सांगितल्याप्रमाणे तुळशीची लागवड ही भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेच्या पूजनाच्या दिवशी म्हणजेच गुरुवार शुक्रवार आणि शनिवार अशा दिवशी केल्यास उत्तम वाढ होते तसेच लक्ष्मी मातेचा आशीर्वादही लागतो पण काही दिवशी तुळशीची लागवड नये यामध्ये एकादशी ग्रहणाच्या दिवशी रविवारी तुळशीची लागवड करणं टाळावं या नियमांचं पालन केल्यास आपल्या तुळशीचं रोपट नेहमीच हिरवगार आणि सकारात्मक ऊर्जा देणारं राहील आता ज्या घरात तुळस लावलेली असते नियमित सकाळी त्याचं पूजन केलं जातं त्यांच्यावर सदैव देवी लक्ष्मीची कृपा असते असं म्हणतात त्या कुटुंबामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो शिवाय तुळशी वृंदवनामुळे आजूबाजूंचे वातावरण पवित्र घरात नकारात्मकतेला थारा राहत नाही तुळशीचा वास असलेल्या कुटुंबात सदस्य कमी आजारी पडतात आणि तसेही आरोग्याला उत्तम उत्तम ब, वन आणि निरोगी काया समृद्धीचं लक्षण असं मानलं जातं म्हणून आरोग्यासाठी का होईना तुळस घरात असावी तुळशीच्या पानांबद्दलही काही महत्त्वाचे नियम आहेत एखाद्या रोपट्याचं पान तोडलंस ते काही तासानंतर सुकून जात जातं मात्र तुळशीचं पान सहा दिवसांपर्यंत सुकत नाही किंवा शिळं होत नाही असंही म्हणतात एखाद्या प्रसंगी तुळशीचं ताजं पान नसल्यास त्यावर गंगा जल शिंपडून ते पुन्हा वापरता येऊ शकतं असंही म्हणतात पण तुळशीची पानं तोडताना काळजी घ्या रविवारी तुळशीची पानं तोडू नये त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी एकादशीच्या व्रताचा संकल्प केलेल्यांनी द्वादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नये असंही शास्त्र सांगतं शेवटी तुळशीवरील मंजुरीबद्दल बोलायचं झालं तर तुळशीची मंजिरी नियमितपणे विष्णूंना अर्पण केल्यास त्या व्यक्तींना मोक्षप्राप्ती होते अशीही मान्यता आहे तुळशीवरील मंजिरी काढली नाही तर तुळशीची वाढ खुंटते त्यामुळे तुळशीला निरोगी ठेवण्यासाठी आणि तिची वाढ चांगली होण्यासाठी मंजुरी काढून टाकणं आवश्यक आहे आता प्रश्न येतो तो तुळशी विवाहाचा तुळशी विवाहाला कोणती तुळस वापरावी धार्मिक ग्रंथानुसार आणि परंपरेनुसार तुळशी विवाहाला श्यामा तुळशीला अधिक प्राधान्य दिलं जातं यामागे अनेक कारण आहेत धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर श्यामा भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय मानले जाते तुळशी विवाह हा भगवान विष्णू आणि तुळशी यांचा विवाह सोहळा असल्यानं कृष्ण तुळशीचा म्हणजे श्यामा तुळशीचा वापर करणं अधिक शुभ मानलं जातं तुळशीचा गडद रंग हा श्रीकृष्णाच्या रंगाचा प्रतीक मानला जातो त्यामुळे विवाहातील पावसा आणि देवाशी असलेलं नातं अधिक दृढ होतं अशी श्रद्धा आहे अनेक कुटुंबांमध्ये पिढ्यांपिया पिढ्या तुळशी विवाहात श्यामा तुळस वापरण्याची परंपरा आहे मात्र याचा अर्थ असा नाही की रामा तुळशीचा वापर, वापर, वापर करू नये जर तुमच्या घरी श्यामा तुळस उपलब्ध नसेल किंवा तुमच्या परंपरेत रामा तुळशीचा वापर केला जात असेल तर तुम्ही रामा तुळशीचा वापर करू शकता महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आणि भक्ती कोणतीही तुळस असो भक्तीभाव भावानं केलेला विवाह सोहळा तेवढाच फलदायी ठरतो धन्यवाद